नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत पिंटू भाऊ कदम, मुक्काम पोस्ट पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांच्या शेतामध्ये. ते असं कच्चं शेण फेक जाऊ नका ना, असं कच्चं शेण टाकू नका.
नाही, हे गड्यानं कसलेली आहेत.
हे कच्चं शेण प्रॉब्लेम येत आहे पुढं, असं कच्चं शेण नाही टाकायचं. तर याला आता आपल्याला पाणी लई जास्त झालं इथं,
इथे डबल पाणी आलं ना,
पाणी थोडंसं कमी करा.
हे काय होते इकडून असं पाणी इकडं खाली जात नाही ना.
हां, आता याला आपल्याला सरी काढायची ना, आता खत द्यायचं आहे.
हां सर, खत
तर याला आपल्याला घ्यायचं आता DAP घ्या, एका एकराचा डोस सांगतो. एक एकरसाठी याला DAP घ्या 2 बॅग, DAP 2 bag. त्याच्यानंतर म्युरेट ऑफ पोटॅश, लाल पोटॅश घ्यायचं 1 पोतं 50 किलो. आणि युरिया नाही घ्यायचा. हां, मग युरियाची पूर्तता करण्यासाठी काय घ्यायचं, अमोनिया सल्फेट घ्यायचं. हां, अमोनिया सल्फेट घ्यायचे 2 बॅग. हां, अमोनिया सल्फेट नत्राचं उपलब्धता होण्यासाठी 2 बॅग अमोनिकल नत्र, अमोनिया सल्फेट 2 बॅग. पुन्हा नंतर DAP 2 bag आणि पोटॅश 1 बॅग. कॅल्शियम नायट्रेट 10 kilo, magnesium sulphate 25 kilo आणि सल्फर, वेगळं सल्फर घ्यायचं 10 किलो, वेगळं सल्फर 10 किलो, कॅल्शियम नायट्रेट 10 kilo आणि मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो. हे दुय्यम द्रव्यामध्ये असा याला डोस घ्या. तर हे डोस जर आपण घेतला तर ऊसाचं जे आता कांडभरण, कांड धरलं आहे ना मधी, कांड धरलं आहे, तर कांड्याची लिंथ वाढण्यासाठी DAP त्याच्यातला फॉस्फरस काम करील आणि मॅच्युरिटीसाठी
क्वालिटी
आपलं पोटॅश काम करील. आणि बाकीचं दुय्यम द्रव्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हा डोस मी सांगितला, तो डोस घ्या. आणि बाकीचं न्यूट्रिशन डेफिशियन्सी पानावर दिसते, तर ही क्लिअर होण्यासाठी एक स्प्रे घ्या. याला स्प्रे घेता येईल का? फवारणी,
फवारणी कराय.
हां, मग फवारणी आणि ड्रेंचिंग याला देतो. तर फवारणी आणि ड्रेंचिंग एक करून घ्या, आपला ऊस एक नंबर होईल. पाणी एवढं द्या जाऊ नका, पाणी सासल इतकं. आणि सरी का, हां, आणि सरी काढल्यानंतर काय करायचं, एक आड एक, OD 1 1 to 1 द्यायचं पाणी.
नाही नाही, इकडं नाही साचत.
हां हां, एक सरी आड, म्हणजे एका सरीत द्यायचं, एका सरीत नाही द्यायचं.
एक सरीच.
आता ह्या सरीत पाणी सोडलं, हां, ही सरी कोरडी ठेवायची, हां, आणि हिच्यात द्यायचं.
हो हो, ते तिच्यात जात.
हां, पुन्हा ही कोरडी त्याच्यात द्यायचं, एक आड एक. असं जर केलं तर जमिनीचा बायोक्रॉप चांगला राहतो आणि वापसा कंडिशन आपल्या जमिनीमध्ये राहते. वापसा कंडिशन जर जमिनीमध्ये राहिली तरच अन्नाचं वहन होत असतं. नुसतं पाणी साचलं म्हणजे ॲव्हरेज येत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. डुकरं आहेत का इकडं?
दुसरं नाही ते आद्या फुटला होता, आद्या फुटला होता आद्या.
हे काय ना हे मोडले. बरं, हे काय इथं हे काय खुंदळले.
आद्या. लय मजा जाणार आहे.
कुत्रं आहे का इथं?
कुत्रीने फिलीत ठेवली उसात आणून कुठेतरी.
हां, घोरकायले कुठं कुत्रं इथं. काय कांड्याची जाडी आणि लांबी होण्यासाठी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट जरुरी आहे.
सगळ्या टिपरी झाली.
ऊसाचं पासष्ट असं 4 बोट झालं पाहिजे रुंद. 4 बोट रुंद जर झालं तर चांगलं ग्रीप धरतं आहे कांडं. आणि ऊसाचं पान असं 6 फूट लांब झालं पाहिजे. 6 फूट लांब तर 6 इंच लांब कांडं होत असतं.
तुम्ही म्हणाय ते बरोबर आहे, पण मोठं जितकं होईल तितकं
हां, जेवढं रुंद होईल तेवढं जाड कांडं होतं आणि जेवढं लांब पाचट होईल का तेवढं लांब लांब कांडं होतं.
जाड कांदा होतं. हे इकून इकूनच हे दिसायला थोडं दबले आणि तिकडे लय मदत वाढेल.
हां, तिकडं आहे ना वाढलेला आहे ऊस. युरिया टाकू नका आता. युरिया जर टाकलं तर आपण शेणखत टाकलेलं सगळं वाया जातं आहे. हां,
बरं, युरिया वापरायचा नाही.
युरिया नाही वापरायचा. अमोनिया सल्फेट दिलं मी आता ह्या डोसमध्ये, तेच द्यायचं. Thank you मित्रांनो, धन्यवाद.